या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. महापालिका निवडणूक भावी मेंबरसाठी महत्त्वाची अपडेट. 14 नोव्हेंबरला प्रारूप तर 6 डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. राज्य निवडणूक आयोगाकडून मतदार यादी सुधारित कार्यक्रम जाहीर. सोलापूर. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी सोलापूर महापालिकेसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी सुधारित कार्यक्रम 2025 जाहीर केला आहे. या अंतर्गत 14 नोव्हेंबरला प्रारूप तर 6 डिसेंबरला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने 14 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या मतदार यादीनुसार खालीलप्रमाणे सुधारित कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाने अधिसूचित केलेल्या तारखेस विधानसभेच्या मतदार यादीवरून महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता तयार केलेली प्रारूप मतदार यादी हरकती व सूचना मागवण्याकरिता प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 14 नोव्हेंबर 2025 ही तारीख निश्चित केली आहे. प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याचं अंतिम मुदत दिनांक 22 नोव्हेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. प्रारूप मतदार यादीवरून दाखल हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्याची तारीख 6 डिसेंबर 2025 तर मतदान केंद्राच्या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्याची तारीख 8 डिसेंबर 2025 आहे. मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची तारीख 12 डिसेंबर 2025 आहे. याप्रमाणे राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी सर्व महानगरपालिका आयुक्तांना या कार्यक्रमानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised the dealer of Metaroll Steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.